अं, सर ह्याच्यावर सही पाहिजे तुमची.
शर्वरी करतो नंतर सही करतो. अं, शर्वरी एक काम कर, चल जरा बाहेर जाऊन कॉफी पिऊन येऊ जरा. हं? माझा मूड काय ऑफ होय जरा.
अहो सर तुम्हाला कॉफी प्यायची ना, मग तुमची तुम्ही पिऊन या ना, मला काय जमणार नाही आहे. आणि सर मी मी आजपासून आहे ना माझ्या माझ्या नोकरीला राजीनामा देते. मला इथं जॉब करणं अवघड जात आहे आता, त्यामुळे त्याच्यासाठीच मी तुम्हाला म्हटलं सही करा, मला घरी जायचं आहे. उद्यापासून मी जॉबवर येत नाही आहे.
काय बोलती शर्वरी, इथं जॉब करणार नाही म्हणजे काय झालं? काय लग्न वगैरे ठरलं काय तुझं? हं? काय झालं, का नाही जॉब करणार? आणि एवढा चांगला तुला जॉब भेटलाय आणि ती सोडणार आहे का तू? हं?
छे व सर, माझं लग्न वगैरे कशाला ठरतंय? आणि माझं लग्न ठरलं तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगणार ना. पण काय काय लोक असे असतात ना सर की काही गोष्टी लय लपवतात अहो. म्हणजे असं म्हणतात ना की आपण जिथं काम वगैरे करतो का नाही त्यांना चांगली मैत्रीण मानतात, मित्र मानतात, पण सगळ्या गोष्टी लपवतात. त्यांचं आहे ना लग्न झालेलं पण सांगत नाहीयेत, कुठलं कुठं मुलगी बघायला गेलं होतं काय, सगळ्या गोष्टी लपवतात. त्यामुळं का नाही मला ह्या कंपनीमधले लोक लय विचित्री वाटतात बघा. त्यामुळे सर मी मी चांगल्या कंपनीमध्ये नक्की जॉब शोधन. आता सध्या मला तुम्ही सही करा, मला जॉब सोडायचा आहे आणि घरी जायला उशीर होतोय.
का शर्वरी अशी का बोलती? शर्वरी तू कोणाविषयी बोलते नक्की? हा तुला तर मी मुलगी बघायला गेलो होतो हे पण सांगितलं, माझ्या लाईफ विषयी तर जे काय झालं होतं ते मी तुला सगळं सांगितलं ना. मग तू मला असं का बोलते तुटक तुटक? हा माझ्याकडून काय चुकलंय का? हा घरचे काय बोलले का तुला? कशाविषयी मला कळू दे तरी ना, मी तुझा चांगला मित्र आहे का नाही? हा मग सांग ना मला काय झालंय, का जॉब सोडायचा आहे तुला? तो पण एवढा चांगला असताना.
हे बघा सर, आपल्या दोघांची चांगली मित्रमैत्रीण आपण होतोच. अ, म्हणजे आता आहे न आहे म्हणजे मी तुम्हाला चांगलं मित्र मानते आणि तुम्ही माझे सर पण आहेत, त्यामुळे सर तुम्ही नाही मानत मला. आणि ह्याच्या पुढे काय मी जास्त म्हणजे तुम्हाला जास्त काय बोलू नाही शकत. अ, माझा माझा काय पर्सनल प्रॉब्लेम असेल, हं? मला जॉब नाही करायचा, ह्याच्यावर सही करा. येते सर मी. हं? आणि हां प्लीज सर मला जास्त तुम्ही कॉल वगैरे पण करत जाऊ नका. अ, म- मी पण तुम्हाला जास्त काय कॉल वगैरे करणार नाही आहे. येते सर मी. हां ओके बाय.
यायला शर्वरीला काय झालंय अचानक? हा हिचा मूड का ऑफ झालाय? आता काल तर आम्ही चांगलं बोलत होतो मस्त, ती मला म्हणली महत्वाचं सर तुम्हाला काहीतरी सांगायचंय. अचानकच तिला फोन आला आणि महत्वाचं सांगायचं राहून गेलं. मग मला काल तिचं महत्वाचं बोलणं ऐकलं नाही म्हणून तर ते नाराज नाही ना माझ्यावर. आणि जॉब सोडण्यापुरतं एवढं, जॉब सोडायपुरतं एवढं काय झालंय तिला? हा नाही नाही नक्की काय झालंय मला काय कळा नाही, मला तिला विचारावंच लागेल काय झालंय ते.
अगं आई, पण तू कशाला तिकडे उलटायला गेली होती त्या तनयाच्या घरी? त्याच्या आईबापाला काय विचारायचं होतं तुला? हा नाही, आपल्या समोर त्या स्वामीसोबत त्या तनयाने मला धोका दिला का नाही लग्न करून सनी? मग तुझा एवढा अपमान झाला, मी त्या त्यांना त्यांना सोडणार नाही. पण आई तुझी तुझी एक चूक आहे बघ, तू त्यांच्या घरी का नाही हातापाया पडायची गरजच नाही. अगं तुला कळतंय का आई, त्यांच्या पुरीने मला धोका दिलाय आणि त्यांच्या आईबापांनी माझ्या पाया पडायला पाहिजे होतं आणि नाक रगडत तिथं यायला पाहिजे होतं. माझ्या पुरीकडून चुकलं, माझ्या पुरीने धोका दिलाय, त्या स्वाम्यासोबत स्वाम्यासोबत लग्न केलंय, त्यांनी हातापाया पडाय पाया पडा पडाय पाहिजे होतं. तू तिकडे उलटायला गेली का त्यांच्या घरी? आणि शेवटी उलटाय गेली ती गेली तू आई, स्वतःच अपमान करून हे केलंय का? आणि तू आता मला रडत सांगते का की तनयाची आई अशी बोलली तशी बोलली म्हणून ती बाप गप बसला? हा अगं आई, तुला किती वेळा सांगतोय अक्षरशः त्यांच्या घरी जाऊ नको, मला न विचारता जाऊन एक फोन तरी करायचा होता कमीत कमी मला की मी चालली त्यांच्या घरी म्हणून सनी. हा हे बघ आता रडू नकोस, रडू नको. पहिले तनयाकडे जा तुम्ही आणि तिला सांगतो तुझ्या आईबापाला कुणी अधिकार दिला माझ्या आईचा अपमान करायला? हा आणि त्या आईबापाला फोन करतोय, ती तनयाची आईला बोलते ना, तिची आईला तिच्या का तिला शिव्याच घालतो फोन करून, बघच तू माझ्या आई आईचा अपमान करते काय? हा
अरे बाळू काय बोलतोय तू? आता तनयाच्या आईला जाऊन सनी तू आता शिव्या देणार, फोन करून शिव्या देणार आहे का? हा असं काय करू नकोस. तू जर त्याला त्यांना शिव्या दिले ना, हे बघ हे बघ बाळू, मी ना मी माझं बेलेलं तोंड बघशील बघ. अरे तुझा संसार जुळावा म्हणून हे करते सगळं मी. हा अरे तुझा संसार जुळावा म्हणून करते मी. तिथं विचारायला गेली होती, फक्त तिथं विचारायला गेली होती मी. मी म्हणलं अहो तनयानी आमच्या ताराबाईच्या पोरासोबत सोमासोबत लग्न केलंय, तुम्हाला माहित आहे का? ती आई म्हणते माहित आहे म्हणते आम्हाला, माझ्या पोरीने केलं मग काय झालं? हा तुमचं पोरग म्हणजे तू त्या शालिनीचं नाव घेत होता, तिथं जाऊन दा दारू पिऊन तमाशा केला बाळू तू, म्हणून त्यांनी हे केलंय. मला तर काय गोळच का नाही बघ बाळू. आता किती चांगला सोन्यासारखा संसार होता तो, पण हत्ता नाही हत्ता नाही, वाटुळ वाटुळ केलं बघ तू, वाटुळ केलं. आणि आता त्याच्या आई बापाने जर माझा अपमान केला तर तुला कसला राग येतोय? करू दे, केलाय ना माझा अपमान केलाय ना, करू दे. हा कारण तूच त्याला कारणीभूत आहे. कसला चांगला संसार होता, पोरगी तिकडे सहा महिने जाऊन बसली, काय झालं तुला तिकडे घेऊन यायला ही? हा
आई काय बोलती कळतंय का तुला? हे बघ आई, माझ्या डोक्याला लय ताप असतो बरं का. मी तुला किती वेळा सांगितलं, जे काय तुला काय करायचंय ना तनयाविषयी माझ्याविषयी जे काय तुला मला सांगून करत जा गं आई, मला सांगून करत जा. मी म्हणतो तू तिथं गेलीच कशाला होती आई? तुला माहित आहे ना तिथं तनयाची आई कशी ती? हा तिला काय अक्कल बिकल आहे का त्या तनयाच्या आईला? आमच्या दोघांचं लग्न होऊन दिलं का तिने? नाही दिलं ना. आता तिच्या मनासारखं झालंय, तुला माहित आहे का? हा हे बघ आई, तुझा अपमान करायचा आणि तू तिथं रडती अक्षरशः त्यांनी अपमान केला म्हणून तू रडले मला देखवतंय का? मला मला सहन होतंय का? हा अगं मी तुझं पोरग आहे आई, काय बोलती तू? हे बघ आई, मला आता मला विचारल्याशिवाय कोणाला फोन नाही करायचा आणि कोणाच्या घरी जायचं नाहीये, सांगितलं ना तुला. आणि तुला काय वाटलं माझा संसार मोडला आहे इथं नाही ना का? मी काय म्हणतो आई, बरं झालं इथं नाही माझ्या आयुष्यातनं गेली, एवढा मोठा धोका दिलाय, किती धोका दिला बघितलं ना? स्वामी स्वामीसोबत लग्न केलंय तिने. हा हे बघ आई, तू टेन्शन घेऊ नको, मी तिसरं लग्न करेल, कुठंतरी पोरगी बघतो आणि तिसरं लग्न करून आणतो मी. हा या तनयापेक्षा चांगली बायको करून आणतो मी, तू टेन्शन घेऊ नको अजिबात. त्यांना काय वाटतं त्या आईबापाच्या पाया पडायला जाते का? हा अशी काय त्यांची पोरगी सोनं चिटकलं का त्या पोरीला?
आता ग बा- बाळू तू काय डोक्यावर पडलाय खरं? आता तिसरं लग्न करणार आहे का तू? अरे तुला लाज वाटते का मुडद्या, लाज वाटते का तिसरं लग्न करायला चाललाय? हा? लग्न बिग्न काय नाही, तुझ्या नशिबात संसारच नाहीये. हा नशीब कुठलं तेव्हा हाताने करतोय मुडता, त्याला किती वेळा सांगितलं. अरे बिघडलाय तुझं डोकं बिघडलाय, किती चांगला होता पहिला. अरे शालेने तुझं लग्न झालं होतं तर ते अक्षरशः किती किती चांगला होता, किती चांगला वागत होता तू. असं काय येड्यासारखं करायला लागलाय? जरा डोकं शांत ठेव, शांत ठेव, हा शांत ठेव, विचार करत जा जरा.
आई मी जातो, तू बस रडतच असं बस हं? तुला सवयच आहे रडायची, तू रडतच बस, किती समजवलं तरी तू काय ऐकणार नाही.
काय करावं ह्या बाळूला, किती सोन्यासारखा संसार चांगला होता, एक संसार टिकला नाही ह्याचा. किती चांगली पोरगी होती, पण ते तनयाने पण कसं काय लग्न केलं, काय घोळ आहे मला काहीच कळत नाही. ताराबाईला विचारावं लागेल, ताराबाईला म्हणेन हे बघ हे बघ म्हणेन तुला शपथ घालेल बघ म्हणेन, खरं खरं सगळं सांग म्हणेन, काय खरं आहे काय खोटं आहे मला काहीच कळत नाही. आई बापाला विचारायला गेली तर आई म्हणते हा कसं सांगावं काय आता ह्या बाळून एक नवीन काय उद्योग करू नाही म्हणजे झालं बाया. कुशल म्हणतोय आता त्या तनयाच्या आईला फोन करून शिव्या देतो. हा शिव्या दिलं म्हणजे किती अक्षरशः नाही का ती कायमच नातं तोडणार आहे. आधीच तर म्हणते नाही लावायचं नाही लावायचं, मी म्हणते हातापाया जोडून सनी त्या पोरीला आणावं हे करावं, पण कसं आणावं तरी कसं. हा सोमासोबतच लग्न केलंय तिने, आता कसलं काय बाया, आई बापाला काय वाटत नाही, बाप म्हणणार पण ग बसलाय, काय भानगड आहे काहीच कळत नाही मला तर.
ए तनया, का ग माझ्या उरावर इथं स्वाम्यासोबत लग्न केलं आणि आता माझ्या आईला छळती का? हं? तुझ्या आईबापाला नीट समजून सांग. तुझ्या आईबापाला मी नाही ना, तुझ्या आईला आहे ना, ती आईला, आई पण तुझ्यासारखीच आहे छापरी, कळलं का? तिला ना नीट समजून सांग, माझ्या आईचा अपमान केलाय तिने, कळलं का? माझ्या आईचा अपमान केलाय. आणि तुला काय वाटलं हे मी तुझ्या कानावर घालतोय, आता मी तुझ्या आईबापाच्याकडे चाललोय आणि त्यांना सांगणार आहे माझ्या माझ्या आईचा अपमान करायला तुम्हाला कुणी अधिकार दिला? हं? कुणी अधिकार दिला? तुझ्या आईबाप माझ्या आहे ना पायापाशी अक्षरशः नाक रगडते यायला पाहिजे ना, तू एवढी मोठी चूक केली, मला धोका दिलाय म्हणून. हा आणि वरून अक्षरशः तुझी आई माझ्या आईला अपमान करून चांगली सुनावतीये. हा कुणी अधिकार दिला तुझ्या आईला?
बाळूजी तुमच्या भाषा आहे ना, तुमची भाषा नीट सु- सुधारायची बघायची. हा काय माहितीये का, त्यामुळेच आहे ना मला वाटतं की शालिनीने पण सोडलं आणि मी पण सोडलं. मला माहित नव्हतं ना, मी पळून जाऊन तुमच्यासोबत लग्न केलं, परत माझ्या आईने थाटामाटात माझ्या खुशीसाठी लग्न केलं. पण आहे ना आता मला आहे ना चांगल्या रीतीने कळालं की तुमची लायकी काय आहे. हा तुम्ही माझ्या आईला असं बोलताय का? हा तुमची लायकी काय आहे ते बघा ना आधीगर, तुम्ही काय कुठल्या आधीगर स्वतःच आहे ना स्वतःच बघायचं, मग दुसऱ्यांचं बघायचं तो माणूस कसा आहे ते. हा हा माझ्या आई माझ्या आईचा फोन आला होता मला, तुमच्या आईने माझ्या आईच्या बाप आई बापाच्या तिकडे कशाला जायचं मग? हा नाही मी सांगितलं ना तुम्हाला, मी इकडं सोमावर प्रेम करते, आमचं प्रेम होतं आणि लग्न केलं, सांगितलं ना तुम्हाला. मग तुम्ही माझ्या माझ्या आईच्या आई वडिलांच्या इकडे जाऊन सनी तुमच्या आईने कशाला विचारायचं तिथं की नाही तनयाने लग्न केलंय तुम्हाला माहित आहे का वगैरे? हं? माझ्या आई बापाचं कानच भरते ना तुमची आई. पहिलं तुमच्या आईला नीट सांगायचं, हं? मग बोलायचं माझ्या आई वडिलांविषयी, कळलं ना? आणि ऐकून घेणार नाहीये मी तुमची आता बायको वगैरे नाहीये, हं? समजलं? माझा नवरा आता ऑफिसमध्ये येऊन येईन, त्याला जर कळालं ना तर मग काय खैर नाहीये, कळलं का?
धमकी देती हं? त्या काळ्या स्वाम्याची मला धमकी देते का? हा, अगं ते तुझ्या स्वाम्याला आहे ना अक्षरशः कुठं उचलून आदळ ना आणि कुठं पुरून निवीन टाकीन ना मी, ते तुला कळणार पण नाही, कळलं का? आता नाही या तुला असं वाटत असेल ना ते स्वाम्यासोबत लग्न करून तू लईच खुश झाली, तुझं प्रेम लईच, मला माहिती आहे तू मला तर धोकाच दिलाय, कधीपासून लफडी करती, लफडीबाज मुलीसोबत मी लग्न केलं, पहिली बायको शालिनी माझी लई पटीने चांगली होती आणि तुझ्यामुळेच माझ्या आयुष्यातून ती गेली, एवढं लक्षात ठेव. लका मी तुझ्यासाठी काय नाही केलं मी, हा पोलीस स्टेशनमध्ये गेलो, तुझ्या आईने मला अक्षरशः दोन वेळेस पोलीस स्टेशनचं तुझ्यामुळं मार खाल्ला मी, आणि तू मला हे फळ दिलं का? वा वा वा. आता ही स्वाम्या म्हणते ना तू स्वाम्यासोबत लई प्रेम करते, तुला माहित आहे का? हा तुला माहित आहे का स्वामी तुला फसवतोय म्हणून? त्याला ऑफिसमध्ये ना ऑफिसमध्ये जाऊन आलोय मी, एका पुरीसोबत आहे ना तो प्रेमाचं चाळ करत होता आणि तुझ्यासोबत लग्न केलंय का? तुला तो पूर्ण फसवतोय. आल्यानंतर विचार तुझ्या प्रिय स्वाम्याला काळ्याला, हा तो काय गुण उधळतोय ती. हा आणि आता तुला काय वाटलं माझ्या आयुष्यातच मी तुला कधीच वजा केलंय बघ. राहा स्वाम्यासोबतच राहा. जेव्हा ती धोका देईल ना तुला, धोका देईन देईन नाही तो देतोय तुला धोका, तू देतोय लक्षात ठेव. त्या पुरीला फसवतोय आणि तुला फसवतोय ती.
बाळूजी तो माझा नवरा आहे आणि त्याला असं कलर विषयी बोलायचं नाही हं? अजिबात बोलायचं नाही. माझ्या नवऱ्याचा अपमान केलेला मी सहन करणार नाही. जसं तुमच्या आईचा अपमान अं, केलेला तुम्ही सहन नाही ना करत, तसं माझ्या नवऱ्याविषयी पण आहे ना असं काही अभद्रवाणी बोलायचं नाही. हा आणि हा माझ्या नवऱ्यावर आहे माझं प्रेम, खूप आहे प्रेम, हं? म्हणून मी लग्न केले. आणि तुम्हाला काय वाटलं, तुम्ही आहे ना ऑफिसमध्ये आता तुम्ही मला सांगणार की नाही नाही अं, स्वामा असा करतो तसा करतो त्याचं लफडं आहे वगैरे, म्हणून तुम्हाला काय वाटलं मी त्याच्यासोबत नातं तोडणार का? लग्न केलंय आम्ही, कळलं ना, लग्न केलंय. आणि माझा नवरा कसा आहे ते मला माहित आहे. तुम्ही हे तुमचं जे काही असं सांग सांग मला संशय पैदा करताय ना माझ्या डोक्यामध्ये, तो संशय आहे ना मी कधीच अक्षरशः ऐकणार नाही. तुम्ही काय लायकीचे ते बघा. आणि आहे ना, तुमच्यासोबत मी का बोलते? हा तुम्ही दुसऱ्यांना आहे ना फालतू म्हणता ना, तुम्ही स्वतः बघा काय आहे ते, कळलं का? लय शालिनीवर प्रेम होतं ना, मग जावा ना ते शालिनीसोबतच हे करायचं. कशाला तुम्ही अक्षरशः माझ्या मागं पुढं मागं पुढं करत होतात? हा मला अक्षरशः माझ्यावर प्रेम करतोय म्हणून सर किती अक्षरशः नाटकं करत होतं. आणि पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही जाऊन आलात का? हं? काय माहितीये का, मला असं वाटत होतं तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आलात, माझ्यासाठी मार खाल्लं. हा अहो मला पण खरं प्रेमच वाटत होतं, पण तुम्ही खोटं प्रेम करत होतं. आणि काय तुम्ही एकट्यानेच भोगलं का? मी काय भोगलंच नाहीये का? हा माझ्या आईबापाच्या आईबापाला दुखवलं, भावाला दुखवलं, सगळ्यांना दुखवून सनी मी तुमच्यासोबत लग्न केलंच ना, त्याचं फळ तुम्ही हे दिलं मला. हा त्यामुळे ना मी माझ्या आयुष्यामध्ये खुश आहे, समजलं? आणि तुम्ही माझ्या नवऱ्याविषयी ना असं काय पण मला आहे ना डोक्यामध्ये भरवू नका, आणि जरी भरवलं तरी मी ती काय ऐकणार नाही, समजलं?
हे बघ हे बघतो ना या, मी खरं सांगतोय. अगं ती स्वामी चांगलं नाहीये खरंच, त्या एखाद्या ऑफिसमधलं आहे ना, मी तुला सांगतो ना, मी खरं खरं सांगतो बघ. मी आता तिकडूनच आलो या, ते त्यांना ते पोरगी का नाही ती स्वामी ज्या पुरीला बघायला गेलता का नाही पुरीला, ती काय नाव लागा तिचं, काय शर्वरी का काहीतरी नाव आहे बघ, त्या पुरीला बघायला गेलता ती, आणि त्या पुरीला बघायला गेला आणि त्या घरच्यांनी त्याला नाकारलं बघ, माहिती आहे का? नाकारलं, हा काळा आहे ना आणि फालतू आहे, त्यामुळे त्या घरच्यांनी नाकारलं त्याच्याविषयी कळाल्यामुळं. तर अक्षरशः त्यांनी काय केलंय, त्या शर्वरीला ऑफिसमध्ये काम काम करते तिथं, आणि ती तिला पटवण्याचा प्रयत्न करतोय, प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करतोय. मी आत्ताच त्या पुरीचं पुरीला सांगून आलोय, माहिती आहे का, त्या पुरीला सांगून आलोय की माझ्या बायकोला सोबत बायकोसोबत लग्न केलंय, मी सांगून आलोय. तुला सांगतोय मी शहाणी असेल तर आहे ना त्याच्यापाशी राहू नकोस, ऐक माझ्याकडून काय चुकलं असलं तर मी मी तुझी माफी मागतो, तू चल आपल्या घरी चल, आपल्या घरी चल, मी इथनं पुढं तुझ्यासोबत एक शब्द बोलत नाही, भांडत नाही, ऐक ना तू जरा. हा पण ते स्वामीच्या नादी लागू नकोस, तू दोन मिनिटं ऐक जरा. त्या पुरीला फसवतोय माहिती आहे का, त्या पुरीला सुद्धा फसवतोय, ज्या पुरीसोबत गा- बघायला गेला होता का नाही, तिला फसवतोय ती. आणि मी तिला आत्ताच सांगून आलोय, डोळं उघडलं तिचं तिचं डोळं उघडलं का नाही माहित नाही मला, पण तू तरी कमीत कमी डोळं उघड आणि आपल्या घरी चल, आई एक शहाणी असेल तर.
अच्छा, म्हणजे बाळूजी सोमाभाऊजीचा पाठलाग करतात ते, आणि सोमाभाऊजी ज्या पोरीला बघायला गेले होते त्या पोरीला काहीतरी सांगितले, म्हणजे ह्याचा ह्याचा अर्थ सोमाभाऊजी टेन्शनमध्ये नक्कीच असणार आहे. सोमाभाऊजी घरी आल्यानंतर मी बरोबर सांगते सगळं. बाळूजींना एवढं काय पडलंय पण? हां, बाळूजी खरंच सुधारणार आहेत का नाही आहेत नक्की? अ, हे बघा, मला काय घेणं देणं नाहीये. हां, तुम्ही कुणाचं कान भरतन काय, मला तुमच्यासोबत बोलायचं नाहीये. अ, तुम्ही सारखं सारखं आहे ना असं हे करू नका, समजलं? अ, येते मी.
ह्याला का ह्या तनयाला एवढं सगळं सांगून पण ह्याला काय डोक्यात याय ना? हा, एवढं काय त्या स्वामी आवडलाय तिला? हा, ह्याला का मी चुकलं म्हणतोय, आपल्या घरी चल म्हणतोय, तरी पण तरी पण एवढं काय हिला अं, ती स्वाम्या स्वाम्याच करते. मी सांगतोय का ती स्वाम्या त्या अं, ऑफिसमधल्या पुरीसोबत बोलतोय, तिला फसवतोय. हे तनयला काय झालं एवढं? हा, यायला सका.
हा बोल की तनया, का ग बोल.
हां आई ऐक ना, हे बघ, अ, काल आहे ना, काल ते अ, माझी सासू आली होती ना, तर आता तू बराच अपमान केला. मी तुला किती वेळा सांगितलं अगं आई, तिचं बिचाराचं काही चुकत नाही अगं, तिला नको नका असं बोलत जाऊ. पण आई जाऊ दे. हे बघ काय झालं माहिती आहे का, की त्यांच्या आईने वाटतं बाळूजींना सांगितलंय की तू तिचा अपमान केला वगैरे असं जे काय ते सगळं सांगितलंय. तर बाळूजीने तुला फोन केला, काय बोलले ना, काय शिव्यागाळी केलं, तर प्लीज आई त्यांना काय बोलू नको. हां, म्हणजे म्हणजे जास्त काय नको नाही ओव्हर करू. आणि हे बघ आई, म्हणजे मी मी तू तू सांगाल तेच करते, पण कशाला उगाच जास्त वाढवते ना. हां, मी सम मी हे बघ, मी काय केलं माहिती आहे का, सोमा भाऊजीसोबत आहे ना खोटं खोटं लग्न करण्याचा प्रयत्न करते किंवा केलाय म्हणजे, आणि त्यांना सुधरवण्याचा प्रयत्न करते बघ. आणि आई त्यांना त्रास होतोय, सगळा त्रास होतोय मला दिसतंय. ते तिथं जर आलं, जर बाळूजीने जर काय तमाशा केला तर मला फोन कर, हं? पण हे बघ, काय जास्त काय हंगामा करू नकोस. आहे मी तुला सांगते, पहिले तुला सावध करते, बाळूजी तुला फोन करण्याची शक्यता आहे किंवा तिकडे येण्याची शक्यता आहे.
काय बोलती तनया तू, तुला लाज वाटते का? हा नाही म्हणजे तुझा नवरा इथं येणार, हा माझा अपमान करणार, तमाशा करणार आणि मी ऐकून घे असं म्हणायचं का तुला? तुला सांगितलं ना तुझा नवरा आहे ना, तू तू केला असेल खोटं खोटं लग्न केलं असेल त्या स्वाम्यासोबत, हा त्याला सुधरव, त्याला त्रास दे, काय करायचं ते कर, एवढं शेवटचं तुला आहे. पण मी तुला सांगितलं ना त्याला त्याच्याकडून सोडचिट्टी घ्यायची आहे. आणि त्याचं कशामुळे सहन करू मी? हा कशामुळे सहन करू? काल त्याची आई आली होती, त्याला सांगितलं तुझा बाप म्हणत होता चहा कर, पोहे कर, हा काय गरज आहे, गरज काय पडली म्हणते मी, माफी मागत होती तिची आई सुद्धा मरणाची. तुला केला होता ना फोन सकाळी, आणि येऊ दे, त्याने मला फोनवर जरी बोलला ना अक्षरशः मी पोलीस केस करीत आणि त्याला अक्षरशः ना तुरुंगाची हवा खायला लावेल, करू दे रेकॉर्डिंग करून त्याने शिव्या दिल्या तर. आणि इथं जरी आला ना ती, आणि जर शिव्या दिल्या ना पोलीस स्टेशनमध्ये बोलवल मी, नाही बघता नाही मी मी तुझं काय सुद्धा ऐकत नसते. हा आणि काय अजून तू बाळूजी बाळूजी करतेस ग, तुला नवऱ्याचा अजून लईच पुळका येतोय काय, डोळे उघडले नाहीत का? हा ती पहिल्या बाईकवर कसा अक्षरशः त्याला पाटला करत होता, शालेने शालेने करतोय, तरी तू अक्षरशः ते बाळूजी बाळूजी करते. तर नाही जास्त होतंय तुझं, हं? जास्त होतंय, अजिबात सहन करायची काय गरज नाही, कितीतरी चांगला नवरा भेटेल तुला अजून.
अगं आई म्हणजे ठीक आहे ना आई, तुला सोडचिट्टी पाहिजे तर ठीक आहे, पण थो- थोडे दिवस थांब, थोडे दिवस दम काढ ना गं आई. मी तुला सांगते ना, तमाशा नको वाढू. त्याला जे काय बोलायचं आहे ना ठीक आहे, मी तुला म्हणते का ते ते आल्यानंतर पाहुणचार कर वगैरे. त्यांनी जर शिव्या दिल्या का नाही तर ठीक आहे, तू काय कर माहिती आहे का, शिव्या त्यांनी शिव्या द्यायला सुरुवात केली ना फोन कट करून टाक आणि वाटलंच ब्लॉक करून टाक, त्यांचा नंबर ब्लॉक करून टाक, म्हणजे शिव्याचा काही प्रश्नच येणार नाही. आणि जरी आपल्या घरी आलं किंवा बाळूजीने काय तमाशा केला तर अक्षरशः तू तू काय बोलूच नको ना, डायरेक्ट म्हणायचं की मला तुमचं काय ऐकायचं नाही, इथून निघा, एवढं म्हण फक्त, जास्त काय बोलू नकोस. हां पोलीस केस वगैरे नको ना करू आई, कुठं उगाच कुठं ना करत बसती. हां त्यांना टेन्शन आपल्याला टेन्शन. आणि खरं सांगायचं म्हणजे त्या बाळूजीच्या आईला कशाला टेन्शन म्हातारपणी द्यायचे आई, ऐक ना एवढं कर ना तू.
तने हे बघ काय माहितीये का, आता तू त्या स्वामीसोबत खोटं खोटं लग्न केलं, तुमचा कसला प्लॅन आहे ती त्यातमध्ये मी तुला सामील झाली, पण प्रत्येक गोष्ट तुझी ऐकत गेली मी, म्हणूनच ही सगळं मला आहे ना अक्षरशः रडावं लागतंय तुझ्यासोबत सुद्धा. हा किती वेळा सांगितलं त्या माणसासोबत लग्न करू नको ग, करू नको ग. हा आईच्या विरोधात जाऊन तुझ्या आणि तुझ्या तू आणि तुझ्या बापाने, बापाचा सपोर्ट होता ना म्हणून पळून जाऊन लग्न केलं. हा बरं सगळं बस जाऊ दे बाय म्हणलं, पुरीचं पुरीला माफ करावा. हा थाटामाटात लग्न केलं, केलं का नाही तुझं? सगळ्या गोष्टी तुला मी अक्षरशः तुझ्या मनासारख्या केला का नाही? त्याचा गैरफायदा घेते का? हं? गैरफायदा घेते का? फोन ठेव, फोन ठेव आणि तसलं असलं मला काय सांगू नकोस, माझ्याशी काय असलं होणार नाही, समजलं?
अगं आई ऐक ना पण.
काय ग तनया, काय म्हणली तुझी आई?
तारा मावशी आई तर कुणाचंच ऐकाय तयार नाही आणि बाबा पण आता काय बोलत नाहीयेत, म्हणजे बाळूजी तसे वागलेच ना हो, त्यामुळं त्यामुळे ना बाबा पण काय बोलत नाहीयेत. जे काय आई करते ते त्या बाबा त्या तिला सपोर्ट करते ते. आणि मेन म्हणजे काय माहितीये का तारा मावशी, तुम्हाला आणि सोमा भाऊजी आल्यानंतर मला एक महत्वाचं काहीतरी सांगायचंय तुम्हाला.
अगो बाय, अं, काय महत्वाचं सांगायचं? काय काय झालं परत?
अहो नाही म्हणजे म्हणजे बाळूजीवर काय मला तर विश्वास बसणंच कठीण जाते, पण बाळूजी काय करतात माहितीये का की सोमा सो- सोमा भाऊजी तिथं ऑफिसमध्ये जातात ते आणि सोमा भाऊजी कुठल्या मुलीसोबत बोलतात कुठल्या मुलीसोबत नाही बोलत हे असं पाटला करतात आणि त्या मुलीला एकाचं दोन करून काय पण सांगतात ते. म्हणजे थांबा सोमा भाऊजी आले का नाही मी तुम्हाला सविस्तर दोघांना पण सांगेल काय आहे ते. आता मला बाळूजी भेटले होते ना, लय काय बाय काय बाय म्हणत होते माहितीये का. आणि तारा मावशी तुम्हाला सांगू का की बाळूजी आता म्हणत होते की अं, म्हणजे सोमा भाऊजीला जरा थोडंसं असं म्हणजे उगरेटच बोलत होतं, मला म्हणत होते की आपल्या घरी चल, माझ्याकडून काय चुकलं असेल तर मला माफ कर, हे असं म्हणत होतं. मला काय वाटतं माहिती का तारा मावशी, बाळूजीला आहे ना हळूहळू ना त्रास होतोय आणि त्यांना का नाही पश्चाताप होईल हळूहळू असं वाटायला लागलंय बघा मला.
अगं तनया ह्यो आता मला काय वाटतं का सांग बरं, तुमचा संसार मोडावा म्हणून सनी वाटतंय का सांग बरं? अगं तुम्ही मला जेव्हा नव सांगितलं नव्हतं का नाही, अगं तू आणि सोमा लग्न करून आलं असं म्हणल्यावर मला तर अक्षरशः म्हणलं हार्ट अटॅक येतोय आणि मरून जाते का काय असं वाटलं माहितीये का. आता बाळूचा संसार चांगलं व्हावा असंच वाटतं की ग, म्हणून तर अक्षरशः पोरगी बघायला म्हणून सनी मी मीच तुमचं लग्न करून दिलं की, दिलं का नाही सांग बरं? हा आणि बाळू बाळू असा वागतोय सांग बरं, माझ्या सोमाला किती काय काय बोलतोय, माझ्या सोमाच्या जीवावर उठलाय ती, असं असतं का कुठं सांग बरं? हं?
आणि हे बघ, जे काय असेल ते असेल हा, पण हे बघ बाळू सुधारला आणि तुमचा संसार चांगला चालला का नाही, बाद झालं बाया. मला कुठंतरी असं वाटेल ना की मी पोरगी बघून दिली, तुझं लग्न हे सगळं होऊन दिलं आणि संसार चांगला झाला तर माझ्या जीवाला पण बरं वाटेल का नाही सांग बरं. हा, आणि संसार तुमचा मोडला तर मला किती वाईट वाटेल. नाही बाई, ह्यांचं मीच लग्न जमवलं होतं आणि संसारच टिकला नाही. हा, मला चांगलं वाटेल का सांग बरं.
नाही तारा मावशी, तुम्ही बरोबर बोलताय आणि तुम्ही जे काय केलं ते चांगल्यासाठीच केलं. पण तारा मावशी, बाळूजी सुधारतील बघा. पण आता माझ्या आईचं असं म्हणणं आहे की बाळूजी किती जरी सुधारलं तर तू त्याच्याकडे राहायचंच नाहीये, तुला दुसरा पोरगा बघून देते, चांगला पोरगा भेटल अशी आई म्हणते. पण म्हणून दे, आईचं काय नाहीये. मी मी आईला समजव नंतर आणि बाबा पण समजवतील नंतर. फक्त आई आणि विकी माझा भाऊ म्हणणार त्यांना फक्त व्यवस्थित समजवावं लागेल मला. आणि बाळूजींना आहे ना लय लय वेळेस माफी मागावं लागेल माझ्या आईची, विकीची, माहिती आहे का. बाळूजींनी चूकच तशी केली आहे माहिती आहे का. आणि बाळूजी नाही ना हळूहळू सुधारवण्याचा मी प्रयत्न करते, कारण मला सुद्धा अक्षरशः बाळूजींचा लय राग येतोय. आता सुद्धा मला बोलले का नाही, शालिनीविषयीच म्हणत होते की शालिनी चांगली होती, माझी बायको चांगली होती, तुझ्यामुळे असं झालं तसं झालं. मला लय राग येत होता असं बोलल्यावर. पण जाऊ दे म्हणलं, आता त्यांचं पण साहजिक आहे ना, त्यांना असं वाटणार ना की तनयाने आपल्याला धोका दिला, अं, शेजार शेजारच्या पोरासोबतच लग्न केलं, असं त्यांना लय अक्षरशः त्रास होतोय, लय जळकुटापणा होतोय त्यांना, माहिती आहे का. तेच पाहिजे मला, होऊ दे त्रास जरा, पण सुधारले का नाही, आमचा प्लॅन सक्सेस झाला ना तारा मावशी, खूपच चांगलं आहे. पण बाळूजी जरा थोडं अजून कुठंतरी बिघडत चाललं ते बघा. सोमा भाऊजीला म्हणजे काहीतरी भांडणं, म्हणजे सोमा भाऊजी टेन्शनमध्ये असतील असं वाटतंय मला, कारण सोमा भाऊजीच्या ऑफिसमध्ये काम करतात का नाही, त्या मुलीला काहीतरी बाळूजींनी सांगितलंय बघा. मी मी सांगते, सोमा भाऊजी आला ना तुमच्या दोघांना सांगते, तुम्ही काय एवढं टेन्शन घेऊ नका.
अरे जाऊ दे तनया, हं? मला तुझ्यावर विश्वास आहे बघ, माहिती आहे का, मला पूर्ण विश्वास आहे. तुला चांगली मुलगी भेटली बाळूला, पण त्याला अक्षरशः का नाही नीट संसार करता याय नाही, शालेनी शालेनीच करतोय, लय आडमोट डोक्याचा हाय बाया. सांगल बाळूला नीट समजून सांगल, बघू काय असेल ते. हा खा ते जेवण खा, दोन घास खा बाया, गोळ्या घ्यायच्यात ना हं? परत अजून बाया इथं तारा मावशी जेव कसं असेल चटणी भाकर खा बाया, तुला केलंय तेवढंच खायला, कोरड्यास हाय केलंय तेवढं खा. हा, आणि हे बघ टेन्शन घेऊ नको लय, हं? तुझं बाळ चांगलं झालं पाहिजे. हा.